वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या संस्था, कंपन्या आणि त्यांनी केलेल्या रिसर्चच्या संदर्भात इथं आज, उद्या, परवा 3 दिवस चालणार आहे. परवा दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब स्वतः येणार आहेत. सध्याचं तरी टायमिंग 12:30चं दिलेलं आहे. त्याच्यावर समारोपाचा काही कार्यक्रम तिथे 12:30ला होईल आणि बक्षिसं पण आम्ही 16 ठेवलेली आहेत. परंतु आमच्या एक गोष्ट लक्षात आली, जरी 16 बक्षिसं ठेवलेली असली तरी ज्यांना मिळणार नाही त्यांनाही तेही तेवढ्याच ताकदीचे आहेत, पण त्यांचा आम्ही अंतर्भाव ॲग्रिकल्चरचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होण्याच्या करता खूप वेगवेगळ्या प्रकारचं तुम्ही पण जर चक्कर मारली तर आता कापूस गोळा करणारं यंत्र किंवा मातीचं ताबडतोब तुम्हाला परीक्षण, काय त्याच्यामध्ये प्रमाण आहे, कुठली खतं त्याच्यामध्ये टाकली पाहिजे, अशा खूप काही गोष्टी इथं ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आज पहिला दिवस आहे, ही सुरुवात आहे आणि कृषी खात्याने खूप चांगलं काम केलं आहे. आमचे कलेक्टर श्रीयुत डुडी यांनी चांगलं काम केलं आहे. सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मध्ये कृषी मंत्र्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही लोक संपावर गेलेले होते, ते पण आता तोडगा निघालेला आहे, ते पण आज आता कामावर हजर झालेले आहेत. अशा सगळ्या गोष्टीचा आणि काळानुरूप आपल्याला नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विचार करून पुढं जावं लागतं, परंतु ते काय तंत्रज्ञान आहे ते शेवटी लोकांना सांगावं लागतं. आता आम्ही जास्त करून ऊसाचं पीक, कापूस, सोयाबीन, त्याच्या संदर्भातलं फळबागा, कांदा अशी जी काही मेजर पिकं आपल्या ह्याच्यातली आहेत महाराष्ट्रातली, त्याला ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट ह्या AIचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणार आहे. आपण त्याकरता 2 वर्षाच्या करता 500 कोटी रुपये, परंतु त्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आम्ही 1 वर्षातच ते 500 कोटी देऊ आणि पुढच्या वेळेस आणखीन ॲडिशनलची तरतूद करू.
लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 2600 महिला आहेत ज्या सरकारी कर्मचारी आहेत. सातत्याने असं आढळून येते की जरी
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2-3 महिन्यातच लगेच निवडणुका लागू होत्या. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही, तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही, पण आता त्याचं व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरीच ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे. साधारण आमचं त्यावेळेस ठरलेलं होतं 20,000 रुपये महिना उत्पन्न म्हणजे इन्कम आहे त्याच्या आतमधल्यांना द्यायचं, असं म्हणजे 2.5 लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं. तर काही झालं, काही मध्ये कमी केले. आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत, त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं कमी करण्याचा प्रयत्न.
कारवाई केली जाणार आहे. कारवाई केली जाणार आहे. सरकारी कर्मचारी जे आहेत महिला, कारवाई केली जाणार आहे.
अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
तुम्ही दादा अर्थमंत्री इतके वर्ष आपण एक आता माननीय कृषी मंत्र्यांचा विषय घेतला की लॅबचं सक्षमीकरण जे आहे जिल्हा लेवल.
अरे बाबा, ते आता परवा बेंगलोरला गेले, तिथं बघितलं. जसं टाटाच्या बरोबर टायअप करून आपण इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर 35 कोटी आपले, 165 कोटी टाटाचे, तशाच प्रकारची ही स्कीम आहे. म्हणून मी म्हणालो की त्याच्यात 15 कोटी आपण टाकले तर 6 विभागात 90 कोटी रुपये द्यायचे आणि पहिल्यांदा 6 विभागातल्या महाविद्यालयीन आपल्या मुलांना मुलींना त्याचा उपयोग करून द्यायचा आणि त्याचा कसा प्रतिसाद मिळतो ते बघून मग पुढं वाढवायचं.
दादा, पावसामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. कांदा खरेदी देखील सध्या
त्याच्यामध्ये ऐका ना, त्यामध्ये त्यांनी पंचनामे आपण केलेले आहेत. आम्ही जिल्हा कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला की पंचनामे करून आपल्याला त्यांना मदत करायची. सगळ्या गोष्टी त्या गावात झाल्यानंतर ते तालुक्याच्या ठिकाणी येतं, मग जिल्ह्याला येतं, मग नंतर राज्याकडे येतं. जसे जसे प्रस्ताव येतील तसे तसे त्याबद्दलची पुढची कारवाई केली जाईल.
दादा, पण कांदा जो तयार आहे तो देखील खरेदी केला जात नाही नाफेडकडून.
आणि त्याच्या संदर्भामध्ये आता अचानक पाऊस आला, अचानक पाऊस आल्यामुळे ह्या समस्या निर्माण झाल्या. त्याच्यात बराचसा कांदा उत्पादकांचा कांदाही भिजला, नुकसान झालं. त्याचे नीट पंचनामे करावे लागतात. पंचनामे करून पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत. म्हणजे पंचनामे केल्या केल्या आम्हाला तर पैशाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे, ती कुठली अडचण येऊन देणार नाही. आपण अशा प्रकारचे नैसर्गिक संकटही येतात, ते गृहीत धरून बजेटमध्येच त्याची तरतूद करतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पण त्याच्यामध्ये आपल्याला SDRF, NDRF मध्ये मदत करत असतं.
तुमच्या सात साथ सोडली.
हो, मधल्या काळामध्ये ते मला 2-3 महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते. त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये कामं होत नव्हती. त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांशी, मुख्यमंत्र्यांशी वगैरे बोललेलो होतो. त्याच्यात अस्वस्थता होती, ही गोष्ट खरी आहे. मी पण आज सकाळी, मी 2 दिवस आजारी होतो, आज सकाळीच मी ह्या कार्यक्रमाला पहिला आलोय. आता मी त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेतो, कारण वेगवेगळ्या राज्यातली जबाबदारी वेगवेगळ्या मान्यवरांच्यावर आपण टाकलेली आहे, तर त्यांच्याकडनं माहिती घेतो. पण त्यांनी मला स्वतः देवगिरीला येऊन सांगितलं होतं, दादा आमचं काहीच काम होत नाही, हे होत नाही, अशा पद्धतीनं त्यांनी त्यावेळेस तक्रारी केलेल्या होत्या. मी त्यांना म्हणालो होतो की आपण त्यांना सपोर्ट केलेला आहे रुलिंग पार्टीला, तर आपण त्यांना सांगू. आणि आम्ही त्याच्याबद्दल आसामचे मुख्यमंत्री यांच्याशी पण माझं बोलणं झालं होतं, कारण आसामला लागूनच तो सगळा भाग आहे. तर त्यांनी सांगितलेलं होतं की मी पण तिथल्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो. आता परवा आमची जी कॉन्फरन्स होती तेव्हाही मला त्याच्यातले काही वरिष्ठ लोक भेटलेले होते, पण त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेऊन मग मी, पण ते अस्वस्थ होते ही गोष्ट खरी.
कसपटे.
अरे बाबा, ज्यावेळेस साथीच्या साथी जातात त्यावेळेस पक्षांतर बंदी कशी होईल? त्याच्यामध्ये 2/3 वगैरे त्याच्यात काही नियम आहे, त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू, कारण शेवटी सगळ्यांनी मिळून असे निर्णय घ्यायचे असतात.
सगळं गेलं. दादा, आपल्या कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यावर टीका होते आणि रोहित पवारांनी म्हणले की त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, फक्त कोर्ट बदलतात, कोर्टवर नजर आहे दादांची,
दादा, हगवणे कुटुंबाला, दादा,
मी त्याच्यामध्ये मागही माणिकरावांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये.
साहेबांच्या.
त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे, तो लाखाचा पोशिंदा आहे, त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या, मनात ठेवायच्या. त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची, त्याच्यामुळे असलं होतंय.
भागात पडतं दादा हे.
फार महागात, मला जास्त महागात पडतंय.
दादा, हगवणे कुटुंबामध्ये हगवणे.
शहर अध्यक्ष मी 4-4 विधानसभा मतदारसंघाकरता, पूर्वकरता एक शहर अध्यक्ष, पश्चिमकरता एक शहर अध्यक्ष, 2 कार्याध्यक्ष दोन्हीकडं, असे तिघांचे आता नावं तेच 3-3 ते आता आमचे चेतन तुपेंना सांगितलंय जाहीर करायला. प्रांताध्यक्षांच्याकडनं पत्राही नेमणुकींची आणलेली आहे. आता त्या 6 लोकांच्यावर जबाबदारी देऊन 10 जूनला आमचा वर्धापन दिन आहे. 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 26वा वर्धापन दिन आहे. तर 99चा विचार केला तर 25 वर्ष पूर्ण तर झालेलीच आहे. तर अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आम्ही बालेवाडीमध्ये घेतोय. तर मी आज माझी अजून एक मिटिंग आहे 2 वाजता, तिकडे मला जायचं आहे. ती मिटिंग करून मग मी बारामतीला जाईल. मी उद्याच्याला पुन्हा येऊन मलाही त्या सगळ्यांची एक मिटिंग घ्यायची. काल चेतन आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी घेतलेली होती. आता ह्या पदाधिकारी नेमल्यानंतर सभासद नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यांच्या खालची हाताखालची टीम, अशा सगळ्या गोष्टी आम्ही करू.
राज्यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची संख्या, घटना वाढत आहेत.
निवडणुका आहेत,
आता संभाजीनगरची एक घटना समोर आली, तिथं अशा पद्धतीने एका मुलीवर अत्याचार होत होते, तिला चटके दिले जात होते, अशा पद्धतीने आता तक्रार समोर आली.
पुण्यात पण
आत्ताची घटना.
मला तमाम आमच्या लाडक्या बहिणींना आणि महिला वर्गाला सांगायचं आहे की ह्या गोष्टी आपण नियम कायदे बरेचसे महिलांच्या बाजूने केलेले आहेत, पण त्या बाबतीतल्या तक्रारी केल्याशिवाय आता तुम्हाला सांगतो, कोल्हापूरमध्ये एका महिलेला साखळदंडाने केलं, कुलूप घातलेलं होतं. ते जरा चार लोकांनी सांगितलं की लगेच पोलिसांनी तिथं छापा टाकला, ते त्यांना तिला सोडलं. परंतु त्यांच्या घरच्यांचं असं मला जी माहिती आहे की ते थोडंसं त्यांची परिस्थिती मानसिक ही चांगली नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी केलं होतं. पण ते आता मग मानसिक चांगली नसेल तर मनोरुग्णाचं हॉस्पिटल असतं, तिथं टाकायचं. त्याच्याबद्दलच्या पुढच्या सगळ्या गोष्टी तपास यंत्रणेला करायला सांगितलेलं आहे. त्याच्यातून जे काही पुढची योग्य ती काळजी आणि खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि ज्यांनी हे चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर पण पुढची कारवाई केली जाईल.
दादा, पुण्यामध्ये काल रात्री एक अपघात झालेला आहे शहराच्या मध्यवर्ती.
दादा, आगामी निवडणुका आहेत.
मी सकाळी आल्या आल्या त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतली, सीपीने मला दिली.
स्पर्धा परीक्षा
वेगवेगळ्या वयोगटातली होते, काही स्पर्धा परीक्षेतली सहाय्यक मुलं होती, काही 45, 50, 55 अशाही पद्धतीची होती. त्याच्यात तिघं जण होते. गाडी एका ड्रायव्हर म्हणजे मालकानी चावी तशीच ठेवली आणि हे ते दारू प्यालेले होते. त्याच्यात एकाला रात्री 2:30 वाजता पकडलेला आहे, दुसरे दोघांना ते पकडण्याचं काम चालू आहे. ते पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होतील. प्रत्येकालाच म्हणजे त्यांचं हे सुरक्षित असलं पाहिजे, अशा प्रकारची
दादा, ते स्पर्धा परीक्षेचे आज पेपर होती, आज परीक्षा आहे त्यातल्या काही विद्यार्थ्यांचा कसं
त्याच्या ऐका ना, त्याच्या एक मिनिट सवलत त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये संबंधित त्यांना स्वायत्तता आहे, त्या संस्थांना स्वायत्तता असल्यामुळे त्या संस्थांच्या प्रमुखांशी पण बोलावं लागेल. ते राज्य सरकारच्या अखत्यारीत असतं तर आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण सवलत देऊया असं करता आलं असतं. परंतु काल बहुतेकांना डिस्चार्ज दिलेले आहेत आणि नाही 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 2-3 लोकांना हे केलंय, बाकीचे घरी उपचार घेऊन गेलेले आहेत.
फ्रॅक्चर होतं त्याच दोघं तिघांना संधी मिळणार का असा प्रश्न.
म्हणूनच मी म्हणतोय की तशा प्रकारची मागणी आली, स्वायत्तता आहे, त्या त्यांच्याशी पण बोललं पाहिजे. त्यांना विनंती करू आपण की बाबा यांचा काही दोष नसताना त्यांनी एवढा अभ्यास केला आणि ही परिस्थिती निर्माण झाली, असा काहीतरी मार्ग.
आता 2021 ते 2023 दरम्यान जवळपास 650 वेपन लायसन्स पुणे पोलिसांनी दिले.
हदवणे कुटुंबाला
खिरापत वाटल्यासारखे का 650?
त्याच्या पुणे शहरात का पिंपरी चिंचवडमध्ये?
पुणे शहर.
पुणे शहरात.
पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊन मधल्या काळामध्ये बीडचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस अशा प्रकारची तक्रार आली त्यावेळेस तिथल्या एसपींनी खूप त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच कमी पण केले. आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे, तसा लायसन कॅन्सल.